इन्फिनिटी, becon, सिस्पे इतर कंपन्यांमार्फत सामान्य जनतेची फसवणूक लूट करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. इन्फिनिटी, becon, सिस्पेला कोणी पैसे दिले? मी सांगितलं होतं, भर द्या पैसे, द्या पैसे. एक जण येतो, 10चे 20 देतो, दुबलाच म्हणून समजा. काही लोकांना 100-200ला देतो, ती 100-200 हजार लोकांना सांगा, अरे मला एवढे पैसे मिळाले त्या कंपनीकडनं. झाला दुसरा पागळलाच, कुठं किडूक पिडूक मोडून आणून सासऱ्याकडनं आणतोय, सासूकडनं घेतोय, कुठनं घेतोय आणि तिथं लावतोय. आणि नंतर दादा पैसे गेले वाचवा. कायला तुम्ही काही करणार आणि आम्ही वाचवा. कुणी तुम्हाला फसवलं तर त्याचा योग्य बंदोबस्त करू. ह्या कंपन्यांना मान्यताच नाही, कसं काय तुम्ही गुंतवणूक करताय? तर काय करतात, इतकं सुंदर हे थाटतात त्यांचं ऑफिस आणि आमच्यासारख्यालाच बोलवतात, या ना फीत कापायला. आम्ही आधीच सांगतो, यायला हे विचारावं, हे खरं आहे का काय खोटं आहे. काय काय म्हणतात, हे काय जाता जाता नुसती फीत कापायची, पण ती फीत आम्हाला अशी का अडचणीची ठरती. लोक म्हणतात तुम्ही फीत कापली म्हणून पैसे लावले, झालं बोंबललं सगळं झालं. त्या गृहमंत्र्यांशी बोलून त्याच्यातनं कसं पुढे जाता येईल, त्यांची प्रॉपर्टी काय काय तर प्रॉपर्टीज ठेवत नाही, रात्रीच कुठं पोबारा करतात पत्ताच लागत, त्याला माहिती आहे, त्याला गुंतवलेलं दिसते. देशात मार्केट चालू आहे त्याच्यापेक्षा जास्त दर व्याजाचा सांगितला की समजायचं ही कधीतरी कुणाला तरी लावणार, काय लावणार ती तू बघा. हे सगळं आहे. मी खोटं गळ्याच्या खोटं बोलत नाही, तुम्ही माझं ऐका, सिस्पेवरती बोला. सर्वसामान्य जनतेची मोठी फसवणूक केली. आणि मग तेच बोललं ना सिस्पेवरती, तू तिथं पैसे गुंतव मला सांग, बोला. हे असं सांगायला फार मस्त, दादा ह्याच्यावर बोला त्याच्यावर बोला, हे आपला गप्पा ऐकायला तयार आहे. आणि वर म्हणायचं मी कुठं बोललो, दादा बोलले.